नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज pandharpur या ठिकाणी खरं तर आषाढी वारी आता पुढे येते आणि त्या निमित्तानं खरं तर त्या ठिकाणी राज्याचे मंत्री, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री असलेल्या tanaji sawant यांच्या शुभहस्ते आणि खरं तर चंद्रकांत पाटलांच्या अध्यक्षतेखाली pandharpur या ठिकाणी जे आपलं सामान्य रुग्णालय आहे तिथं त्या ठिकाणी शंभर खाटांचं हे रुग्णालय दोनशे खाटांमध्ये होण्याच्या संदर्भातल्या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये होणार आहे आणि त्याची तयारी खरं तर सुरू झाली आहे. मी आता त्या स्टेजवर आहे आणि तुम्ही बघू शकता पाठीमागं खुर्च्या वगैरे सगळं मांडून झालेत. अगदी थोड्या वेळानंतर इथं कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, परंतु हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच खरं तर एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या भागामध्ये त्या ठिकाणी सुरू झालं आहे. खरं तर या त्या ठिकाणी हॉस्पिटलसाठीची जी काही एकूण निधीची तरतूद असेल किंवा हे हॉस्पिटल शंभर बेडवरून दोनशे बेडवर जावं यासाठी या भागाचे आमदार असलेल्या samadhan autade यांनी सातत्याने मागणी केली होती. अगदी दोन हजार बावीस पासून खरं तर ते इथं आमदार म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. मग राजेश टोपे असतील किंवा tanaji sawant असतील यांच्याकडे पाठपुरावा करून खरं तर त्यांनी हे शंभर खाटांचं रुग्णालय दोनशे बेडमध्ये त्या ठिकाणी बदलून ते मंजूर करून आणल्याच्या चर्चा, तशा पद्धतीच्या बातम्या ह्या त्या ठिकाणी त्यावेळच्या माध्यमांनी दाखवल्या होत्या. माझ्या हातामध्ये देखील काही माध्यमांची त्या ठिकाणी कात्रण आहेत की ज्यामध्ये त्या ठिकाणी अठ्ठावीस मे दोन हजार बावीस रोजी आमदार samadhan autade यांनी एकूण तेरा कोटी रुपयांचा निधी या संपूर्ण रुग्णालयासाठी त्या ठिकाणी मंजूर वेळा चर्चा चांगली झाली होती. आमदार साहेबांनी या भागामध्ये एक चांगल्या पद्धतीचा प्रकल्प आणला म्हणून लोकांनी त्यांचं कौतुक केलं होतं, पंढरपूरकरांनी त्यांचं कौतुक केलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास सर्व माध्यमांनी त्या बातम्या लावून धरल्या होत्या. आणि त्यानंतर मात्र आज ज्या वेळेला कार्यक्रम सुरू होतोय किंवा आज प्रत्यक्षात त्याचं भूमिपूजन होतंय त्यावेळी मात्र कुठेतरी त्या ठिकाणी आमदार samadhan autade यांना डावलल्याचं किंवा त्यांच्या कामाचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न एक तर प्रशासन किंवा दुसरे मग मंत्री tanaji sawant यांच्याकडून केला जातोय का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. कारण एकूण जर तुम्ही इथे या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मंडळींची आणि ह्याची नावं बघितली, स्टेजवरची रचना, सिटिंग व्यवस्था जर बघितली तर त्या ठिकाणी आमदार आवताडे असतील त्यांचं स्थान बरंच पाठीमागे आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळीच परिचारक समर्थकांकडून देखील काही पद्धतीच्या पोस्ट या निमित्ताने फिरवण्यात येत होत्या की त्यांचं कुठल्याही पद्धतीचं नाव या ठिकाणी नाही. आपण ते समजू शकतो की बाबा ते कुठल्याही सध्या त्या ठिकाणी पदावर किंवा आमदार म्हणून सध्या नाहीत, ते विधान परिषदेला होते आणि ते त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाला त्यामुळे नसेल. परंतु आमदार samadhan autade हे pandharpur मंगळवेढा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या प्रयत्नातून ह्या हॉस्पिटलची निर्मिती किंवा तशा संदर्भातली मंजुरी झाली आहे आणि त्यानंतर मात्र कुठेतरी त्यांना डावलण्याचा प्रयत्न होतोय अशा पद्धतीचं चित्र सध्या या कार्यक्रमाच्या रूपरेषेवरून तरी दिसतंय. तुम्ही बघताय की ओमराजे, धैर्यशील मोहिते पाटील, प्रणिती शिंदे, रणजितसिंह मोहिते पाटील, अरुण लाड, जयंत आसगावकर, सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख, बबनदादा शिंदे, शहाजी पाटील, राजेंद्र राऊत, संजय मामा शिंदे, यशवंत मानेंच्या नंतर त्यांचं नाव आहे. म्हणजे कुठेतरी जाणीवपूर्वक त्या आवताडेंना डिवचण्याचा प्रयत्न इथल्या प्रशासनाकडून किंवा त्या ठिकाणी tanaji sawant यांच्या संपूर्ण व्यवस्थेकडून केला जातोय का, हा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. जर या हॉस्पिटलच्या संदर्भातली मागणी पाठपुरावा त्यांनी केला असेल, या हॉस्पिटलच्या संदर्भानं हे हॉस्पिटल मंजूर करून आणलं त्यासाठी पाठीमागच्या अडीच तीन वर्षापासून सातत्यानं त्या संदर्भामध्ये काम केले म्हणून असेल किंवा एकूण राजेश टोपे त्यावेळेला मंत्री होते, त्यानंतर tanaji sawant मंत्री होते त्यांच्यानंतर असेल, परंतु या सगळ्यांकडे पाठपुरावा करून हे संपूर्ण हॉस्पिटल मंजूर करून आणून त्यानंतर त्या ठिकाणी अनेक माध्यमांमधून त्यानंतरच्या बातम्या येऊन देखील त्या ठिकाणी आज अशा कार्यक्रमामध्ये मात्र या भागाचे लोकप्रतिनिधी असताना देखील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे हॉस्पिटल मंजूर होण्यामागे ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असं असताना देखील आमदार samadhan autade यांना डावलण्याचा प्रयत्न झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. पंढरपूरकरांना देखील हा कार्यक्रम निश्चितपणाने पटणारा नाहीये, कारण त्यांच्या इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी मोठ्या प्रयत्नानं खरं तर त्यांच्यासाठी हे हॉस्पिटल आणलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र त्या ठिकाणी अशा पद्धतीचं राजकारण या संपूर्ण उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर या संदर्भातला खुलासा आपण स्वतः आमदार साहेबांना देखील त्या ठिकाणी बोलून करणार आहोत. मंत्री तानाजी सावंतांना देखील हा प्रश्न विचारला जाईल की बाबा हे सगळं होत असताना आमदार samadhan autade यांनी मंजूर आणल्याची चर्चा होती, बातम्या होत्या किंवा तशा पद्धतीच्या नोंदी तिथं आहेत आणि असं असताना मात्र त्यांना डावलून ह्या घाईघाईनं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या संदर्भानं किंवा भूमिपूजनाच्या संदर्भानं samadhan autade यांच्याकडून सांगण्यात आलं होतं की मंजूर झाले, परंतु त्या ठिकाणी देश राज्याचे मुख्यमंत्री परंतु राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वारीच्या निमित्तानं उद्या त्याचं उद्घाटन होणार आहे. काल देखील रात्री काही माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की हा हॉस्पिटल आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, पंढरपूरकरांसाठी जिव्हाळ्याचा प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून इथल्या लोकांना सुविधा दिल्या जाणार आहे, त्या आरोग्याच्या सुखसुविधा, वस्तू, यंत्रणा वाढणार आहे त्या आणि या महत्त्वाच्या प्रकल्पाचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे योगायोगानं वारीच्या निमित्तानं किंवा आषाढीच्या निमित्तानं पूजेसाठी पंढरपूरमध्ये येणारच आहेत, तर त्यांच्या हस्ते करणं हे खरं तर कार्यक्रमाचं त्यांचं स्वरूप होतं, परंतु मुख्यमंत्र्यांना देखील डावलून आणि खरं तर आमदारांना डावलून त्या ठिकाणी अशा पद्धतीनं कार्यक्रमाचा घाट नेमका प्रशासनाकडून घातला जातोय का तो tanaji sawant यांच्या यंत्रणेकडून घातला जातोय हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. परंतु या संपूर्ण उद्घाटनाच्या कार्यक्रमामुळे सध्या pandharpur शहरामध्ये मात्र मोठी चर्चा रंगली आहे की ही लढाई नेमकी श्रेयवादाची आहे, tanaji sawant असतील किंवा प्रशासनाला नेमकं कुठलं श्रेय घ्यायचं आहे का आणि परिचारकांचं तर नावच नाही सोडा, परंतु आवताडेंना एवढं डावलण्याचा प्रयत्न का, ही चर्चा मात्र pandharpur आणि संपूर्ण परिसरामध्ये सुरू झाली आहे. कॅमेरामन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, pandharpur.